डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते वीरेंद्र दयानंद चोरगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भिवंडी-तालुक्यातील विविध गावामध्ये जाऊन शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात येत आहे. यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये हजारो विद्यार्थ्यांना कुमार वीरेंद्र दयानंद चोरगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप, शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात येत आहे. गेली अनेक वर्षापासून चोरगे कुटुंब समाजाची सेवा करत आहे. चोरगे परिवार काही ना काही सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रम राबवून लोकांना मदतीचा हात पुढे करतो आणि यावेळी देखील शालेय विद्यार्थ्यांना मदतीचा हात त्यांनी पुढे करून शेकडो हजारो विद्यार्थ्यांना वह्यांचे वितरण केले आहे. डी वाय फाउंडेशनचे प्रदेश अध्यक्ष योगेश पाटील यांचा देखील पुढाकार मोठा असतो. योगेश पाटील या सर्व काम कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेऊन संपूर्ण लोकांपर्यंत पोहोचून लोकांना मदत करण्याची, जनसेवा करण्याचा मानस त्यांनी डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून केला आहे आणि त्या अनुषंगाने सर्व डी वाय फाउंडेशनचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सर्वांनी झोकून देऊन सर्व कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवतात. यावेळेस देखील शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करताना डी वाय फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी गावागावात जाऊन शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप केले आहे. या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
वाटपाचा जो कार्यक्रम आहे हा आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून करत आलेलो आहे आणि पंधरा वर्षापासून तर आतापर्यंत आम्ही दहा लाखहून अधिक साहित्य वाटप, शासकीय साहित्य वाटप हा केलेला आहे आणि पुढे देखील करत राहू. विद्यार्थ्यांच्या शिक्षणामागे आमचा एक थोडासा हातभार असावा किंवा आमचा एक काहीतरी वाटा असावा यासाठी आमचा प्रयास चालू चालू असतो. म्हणून एक काय ना काय करता येईल म्हणून आम्ही एक वह्या वाटपाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत असतो. मी पुन्हा एकदा शालेय समितीचा मी आभारी व्यक्त आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी हा वेळ दिला आणि त्यांचा सहकार्य या कार्यक्रमाला लागला. मी पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थिती राखून आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांचा वेळ दिला. धन्यवाद.
वाढवण्यासाठी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात आणि खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण केला. निश्चितपणे मगाशी संतोषजी काकडे साहेब व प्रकाशजी केने साहेब यांनी सांगितलं, संस्थेला चौदा वर्षे पूर्ण झाली. या चौदा वर्षाच्या कालखंडामध्ये डीवाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपण पाहायला गेलो संपूर्ण कोकण प्रांतामध्ये मग शैक्षणिक उपक्रम आपण म्हटलं तर त्याच्यामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी आपण शालेय विद्यार्थ्यांचे वह्या वाटप करत असतो.
त्याच्यानंतर आपण शैक्षणिक उपक्रम म्हटलं तर विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी आपण त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी अ याचा कार्यक्रम घेत असतो, दाखले वाटप हा कार्यक्रम घेत असतो. त्याच्यानंतर विद्या विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्याच्या दृष्टीने आपण दरवर्षी गुणगौरव सोहळा हा कार्यक्रम आयोजित करत असतो. तसंच आपण क्रीडास्तरीय उपक्रम म्हटलं तर त्याच्यामध्ये आपण दरवर्षी युवा नेतृत्व वीरेंद्र चोरगे यांच्या माध्यमातून आपण तरुणांसाठी मोठ्या मोठी अशी आपण भव्य दिव्य अशी दहीहंडी उत्सव आपण घेत असतो. त्याच्यानंतर क्रीडास्तरीय उपक्रमामध्ये आपण म्हटलं तर बालाजी चषक ही नाविन्य स्पर्धा त्यांच्याच माध्यमातून आपण दरवर्षी भरवत असतो. त्याच्यानंतर आपण म्हटलं तर समाजसेवेच्या दृष्टीने, समाज हिताच्या दृष्टीने आपण डीवाय दादांच्या नेतृत्वाखाली डीवाय फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जर पाहायला गेलं तर असंख्य उपक्रम सातत्याने होत असतात आणि त्याचाच परिणाम म्हटलं तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पक्षपात केला जात नाही. आज सर्वच पक्षाची लोक या संस्थेशी निगडीत आहेत. असे अनेक उदाहरण आहेत, जसे संतोषजी कागडे साहेब असतील, असे इतर असे अनेक जण असतील. आपल्याला समाजसेवा करण्याची एक संधी या संस्थेच्या माध्यमातून मिळते आणि त्या सेवेचा आपण फायदा घेत असतो कुठेतरी. निश्चितपणे जर धन हे प्रत्येकाकडे असते, धन हे प्रत्येकाकडे असते, पण ती दान करण्याची कुवत ही फार कमी लोकांमध्ये असते. नाहीतर निवडणुका आल्या तर येतील काही लोक तेवढ्या पुरता करतील, पण अशातल्या कुठेही दादांच्या माध्यमातून कधीही कुठला अशा प्रकारे भेदभाव झालेला नाही. गेली पंधरा वर्षे ती सेवा करत असताना यापुढे देखील ती करत राहतील. जर आपण धार्मिक कार्यक्रम जर आपण त्याच्या माध्यमातून पाहायला गेलो तर सातत्याने ते दरवर्षी भागवत कथा ही आयोजित करतात. तेथे देखील हजारो भाविक तिथे त्या भागवत कथेचा श्रवण करत असतात, त्याचा लाभ घेत असतात. आपण जर पाहायला गेलो धार्मिक धार्मिक उपक्रमामध्ये तर त्याच्या माध्यमातून सातत्याने या परिसरात असो किंवा ठाणे जिल्ह्यात कुठेही असो, सप्ताह सोहळा असतील, असं इथं अनेक कुठल्या पालखी सोहळा असेल, त्याच्यामध्ये आग्रही होऊन स्वतः ते याच्यामध्ये भाग घेत असतात. विद्यार्थी मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य हा राजकीय व्यासपीठ नाहीये, परंतु त्यांनी जे कार्य केलं आहे ना ते लोकांपर्यंत कुठेतरी पोहोचलं पाहिजे, या दृष्टीने मी तुम्हाला आज या ठिकाणी हे सांगत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते तुम्ही प्या. निश्चितपणे जो शिक्षण घेतो ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षण ही कालाची गरज आहे. आजचा विद्यार्थी हा उद्याचा युवा आहे, उद्याचं भविष्य आहे. त्याच्यामुळे देश घडवण्यामागे तुमचं महत्वपूर्ण योगदान असणार आहे. जिल्हा परिषद शालेय माध्यम, जिल्हा परिषद शालेय जे शिक्षण घेतले ते जर आज विद्यार्थी आपण पाहायला गेलो तर कोणी पोलीस आहे, कोणी कले, कोणी डॉक्टर झाले, कोणी चांगल्या चांगल्या हुद्द्यावर आपण इंजिनियर वगैरे झाले आपण पाहतो. माझेच मित्र किती कसे तलाटे वगैरे झाले आज जे चांगल्या हुद्द्यावर आहेत. असं काही नाही का जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेतलेले विद्यार्थी कुठेतरी कमकुवत आहे. आता सध्या एक नवीन ट्रेंड सुरू आहे मित्रांनो, हे तुम्हाला का सांगतोय, नंतर मग ते दिवस आठवतील तुम्हाला.
बघा, आपण जे जुने विद्यार्थी असतात एस एस सीचे बॅचचे किंवा दुसऱ्या कुठल्या बॅचचे, एकत्रितरित्या जातात शाळेत जाऊन ते सेलिब्रेट एक दिवसाचा तो आनंद घेत असतात. हे पण त्याच्यानंतर तुम्हाला सुद्धा ते दिवस आठवणार आहेत. त्यामुळे तुम्ही आता शिक्षण घ्या, खूप शिका, आपल्या आई वडिलांचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव कसं लौकिक करता येईल त्याच्याकडे ध्यान द्या. शिक्षक वर्गास मी सांगू इच्छितो, तुम्ही ज्यावेळेस असे शैक्षणिक उपक्रम राबवाल, तुम्हाला जर कुठल्याही जर प्रकारच्या अडचणी जर भासवल्या तर त्या तुम्ही आम्हाला नक्कीच सांगा, त्या आम्ही पूर्ण करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आणि पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांच्या मान्यवरांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. इतक्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलात आणि खऱ्या अर्थाने कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धार्मिक असतील किंवा इतर प्रकारचे असतील, अशा सर्व प्रकारच्या कार्यामध्ये एनजीओ जे डीवाय फाउंडेशन आहे त्याचे अध्यक्ष माननीय योगेश पाटील आहेत, संस्थापक अध्यक्ष वीरेंजी चोरगे यांचे वडील दयानंद दादा चोरगे आहेत आणि यांच्या माध्यमातून आपण अनेक ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातच कार्य करतोय. त्याच्यात आपण महाराष्ट्रातला आपण ठाणे रायगडमध्ये देखील खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात काम करतोय आणि या माध्यमातून आपण मागचं देखील बघितलं असेल की ज्यावेळी पूर वगैरे आले असतात अशा परिस्थितीत आपण कोल्हापूर इतर ठिकाणी ज्यांचं आपण अन्नधान्याचं वाटप ज्यावेळी खूप परिस्थिती बेकार होती अशा परिस्थितीत तिकडे जाऊन अन्नधान्याचं वाटप देखील खूप प्रमाणात केलेलं आहे. आपल्या आदिवासी पाड्या असतील त्याच्यामध्ये छत्रीचं वाटप कार्यक्रम असेल, इतर म्हणजे संपूर्ण कार्यामध्ये डीवाय फाउंडेशन नेहमी अग्रेसर राहिलेली आहे आणि राहत पुढे देखील राहील यात एक शंका देखील नाही. आणि आपण शैक्षणिक कार्याचा विचार केला तर आत्ताच मागे आपल्या जी दहावी बारावीचे विद्यार्थी पास झालेले असतील यांचा सत्कार समारंभ असेल, त्यांना प्रशस्तीपत्र देणं असेल किंवा त्यांना लागणारी पुढील शैक्षणिक कार्यासाठी लागणारी जी कागदपत्र असतील, जे उत्पन्नाचे दाखले असतील किंवा इतर काही कागदपत्र असतील, याचा पाठपुरावा त्यांना एकत्र घेऊन आणि त्याच म्हणजे शिबिर त्याचं आयोजन करून आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी ते सर्व विद्यार्थ्यांना वेळेवर त्याची उपलब्धता करून दिली. त्याबद्दल देखील मी डीवाय फाउंडेशन यांचं आभार देखील व्यक्त करायला हवे आपण एक, एक गावचं नागरिक म्हणून. आणि अशाच माध्यमातून ते अनेक कार्य करत राहिले आणि पुढे देखील आज आपण बघतोय की शैक्षणिक कार्यात देखील त्यांनी वह्या वाटपचा कार्यक्रम प्रत्येक आपल्या पूर्ण परिसरामध्ये प्रत्येक ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या संपूर्ण परिसरातल्या शाळांमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि ते अविरत त्यांचं कार्य चालू राहणार आहे. आणि एक गावचा नागरिक म्हणून मी वीरेंद्र चोरगे असतील किंवा आपल्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डीवाय फाउंडेशन योगेश पाटील असेल यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच कार्य आपण आपल्या हातून घडो अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
होणार आहे. गेली सलग चौदा वर्षे सर आमचा हा उपक्रम सुरू आहे. प्रत्येक गाव खेड्यात तसेच तर पूर्ण ठाणे जिल्ह्यात आमचा डीवाय फाउंडेशन कार्य करतोय. आणि डीवाय फाउंडेशनमध्ये नुसते शैक्षणिक नाही तर आरोग्य शिबिर असतील, तुमच्या लोकांच्या ज्या ज्या गरजा असतील त्या त्या पुरवण्याचं कार्य आमचे डीवाय फाउंडेशन करत असतं. आणि प्रतिवर्षाप्रमाणे आमच्या शाळेला डीवाय फाउंडेशनच्या वतीने आमच्या विद्यार्थींना शैक्षणिक थोडाफार का हातभार लागावा या हेतूने आम्ही हा कार्यक्रम प्रतिवर्षी करत असतो आणि असाच करत राहील ही आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. या ठिकाणी आमच्या या डीवाय फाउंडेशनचे सरचिटणीस आमचे युवा नेतृत्व वीरेंजी चोरगे यांचा अठ्ठावीस जुलैला वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने सुद्धा हा आमचा कार्यक्रमाचा संकल्प आहे आणि तो पूर्ण आम्ही भिवंडी तालुक्यावर राबवणार आहोत. एवढे बोलून माझे मी शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आवर्जून सांगेन, गेली गेली दहा वर्ष पंधरा वर्ष जे एन जी ओ ही सुरुवात केली एक दोन हजार दहाला, आज दोन हजार पंचवीस चालू आहे आणि गेली पंधरा वर्ष या संस्थेमार्फत आपण शैक्षणिक असो, क्रीडा क्षेत्र असो, धार्मिक असो, या सर्व क्षेत्रामध्ये अग्रेसर अशी ही आपली डीवाय फाउंडेशन एनजीओ संस्था कार्यरत आहे. आणि पूर्ण शहापूर, मुरबाड, तुमचं रायगड जिल्हा असो, पालघर जिल्हा असो, पूर्ण या जिल्ह्यामध्ये हे कार्य सतत अविरत चालू आहे. आणि यामार्फत आपण आता मागे आपण दरवर्षी वीरेंद्र दादा यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या अठ्ठावीस जूनला त्यांचा वाढदिवस होता, तिथपासून तर आपण आज महिनाभर हा कार्यक्रम आज सतत चालू आहे. आणि या सतत कार्यक्रमामध्ये शालेय उपयोगी असेल, मग ते दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे दाखले असतील, उत्पन्नाचे असतील, जाती दाखले असतील आणि काही डोमेसिल असतील, अशा पद्धतीने आपण आता या गेल्या महिन्यामध्ये आपण जवळजवळ पाचशे ते सहाशे लोक विद्यार्थ्यांना आपले मोफत दाखले वाटप केले. त्याचप्रमाणे वारीमध्ये आपण बॅगा दिल्या, काही छत्र्या दिल्या, काही संगणक आपण मागे दिले. असा हा उपक्रम आपण सतत चालू ठेवलेला आहे आणि यापुढेही चालू राहणार आहे. आणि मी सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद देतो की शिक्षण हा ज्ञानाचा तिसरा डोळा आणि आपण या जो वह्या आहेत या आम्ही देणार आहोत आमच्या माध्यमातून, त्या घेऊन आपण चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. चांगला अभ्यास करा, गावाचं नाव उज्ज्वल करा, तालुक्याचं नाव उज्ज्वल करा, जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करा आणि चांगल्या पद्धतीने आपण मोठे व्हाल, इंजिनियर व्हाल, वकील व्हाल, कोणी I S होतील. पण आपण जास्ती आणि गावकऱ्यांना मी विनंती करतो की आपली मुलं ही जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांची नावं टाका, तुम्ही कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टाकू नका, कारण का सरकारने भरपूर काही जिल्हा परिषदला योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण तशी उपयोग करून त्या पैशाचा उपयोग करा आणि शिक्षण घ्या, एवढंच विनंती करेन. आणि आपण आम्ही ग्रामस्थांना हे करेन, आभार मानेन की त्यांनी आमचा इथे बोलून सत्कार केला आणि शालेय समिती असेल, माजी उपसरपंच असतील लेडीज, त्या लोकांना मी धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. आणि आमचे गुरुनाथ जाधव समाजसेवक यांनाही धन्यवाद देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.